डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळा बसवा अन्यथा सरकारचा निषेध. श्रीरामपूर येणाऱ्या नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच ग्रामपंचायतच्या निवडणुकीपूर्वी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याच्या परवानगीचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना द्यावेत, अन्यथा दलित समाज निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीचे अध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. त्यांनी तहसीलदार मिलिंद वाघ यांना तालुकाध्यक्ष सुनील शिरसाट, शहर अध्यक्ष विजय पवार, रॉकी लोंढे, सुहास राठोड, बाबासाहेब पवार, बाळासाहेब जपे, नवनाथ गुडेकर, सुभाष गायकवाड, प्रवीण विशाल सुरडकर, मोजेस चक्रनारायण आदींच्या प्रमुख उपस्थितीत निवेदन दिले आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की श्रीरामपूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रेल्वे स्टेशन समोरील जागेवर गेली पन्नास साठ वर्षापूर्वी भा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धाकृती पुतळा श्रीरामपूर नगर परिषदेने बसवलेला आहे. त्याच जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवावा ही दलित समाजाची गेली अनेक वर्षापासून मागणी आहे. ती मागणी पूर्ण करण्यासाठी श्रीरामपूर नगरपालिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी पाच वर्षापूर्वीच ठराव करून नाशिक त्र्यंबकेश्वर येथील मूर्तिकार मैद यांना तेरा लाख रुपये अदा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ब्रान्झ धातूचा पूर्णाकृती पुतळा तयार केला आहे. तसेच पोलीस प्रशासन, सार्वजनिक बांधकाम खाते तसेच सर्व शासकीय कार्यालयाचे नाहरकत दाखले तसेच वन विभागाचे त्या जागेवरचे निर्वाणीकरण झाले असल्याबाबतचे नोंद समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी श्रीरामपूर नगर परिषद तसेच जिल्हाधिकारी यांना दिले आहे. परंतु त्या ठिकाणी वन विभागाचे कारण सांगून जिल्हाधिकारी पुतळा बसवण्यास विनाकारण दुर्लक्ष व टाळाटाळ करत आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी जलद गतीने परवानग्या मिळवल्या हा दुजाभाव करण्याचे कारण काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा श्रीरामपुरात व्हावा त्याबद्दल आंबेडकरी समाजाचं दुमत असण्याचं काही कारण येत नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धाकृती पुतळ्याच्या जागेवरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी परवानगीला वर्षापासून परवानगी मिळत नाही, ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. आमदार हेमंत गोगले यांनी विधानसभा अधिवेशनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा श्रीरामपुरात बसवण्यासाठी चर्चा केली. तो भाषणाचा व्हिडिओ व्हॉट्सअप, फेसबुकवर फिरवला गेला, परंतु पुढे त्या संदर्भात पाठपुरावा केला नाही. त्यामुळे आंबेडकरी जनतेच्या भावना तीव्र झाल्या आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित समाजाची अस्मिता आहे. जर आमच्या अस्मितेला तडा जाणार असेल तर दलित समाज येणाऱ्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकून सरकारचा निषेध करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा श्रीरामपूर शहरात न बसवल्यास येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदानावर आंबेडकरी जनता बहिष्कार घालणार, असे परखड मत आज निवेदन देताना आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी व्यक्त केले.